Audio Jungle.
गणराज्याच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं 26 जानेवारी रोजी राष्ट्रपती भवन येथे जो स्वागत समारोह आयोजित केलेला आहे, त्याचं महामहिम राष्ट्रपती महोदया यांनी मला आमंत्रण पाठवलेलं आहे. माझ्यासाठी ही माझ्या आयुष्यातल्या एकूण परमोच्च आनंदाच्या क्षणांपैकी हा एक क्षण आहे असं मला वाटतंय की मी जे काम मागच्या 3 दशकांपासून करतो आहे, मागच्या 30 वर्षांपासून भाषांतर, प्रत्यक्ष कविता लेखन आणि नंतर मागच्या 20 वर्षांपासून मराठी भाषेच्या संदर्भातलं जे काही संशोधन करतो आहे, त्या एकूणच कार्याचा हा सन्मान आहे असं मला वाटतं. हा सन्मान केवळ माझाच आहे असं नाही, तर मी ज्या ठिकाणी काम करतोय त्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचाही हा सन्मान आहे. या ठिकाणी आमचे जे माननीय कुलगुरू आहेत डॉक्टर मनोहर चासकर सर, आदरणीय डॉक्टर M. K. Patil sir, आमचे कुलसचिव डॉक्टर D. D. Pawar sir यांच्या समवेतच माझे सर्व सहकारी, प्राध्यापक मित्र, विद्यार्थी या सर्वांचाच हा सन्मान आहे असं मला वाटतं आहे. खरं तर अलीकडंच केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. हा एक गुढीपाडव्याचा सण असल्यासारखा सण त्या दिवशी महाराष्ट्रानं अनुभवलेला आहे या घोषणेनंतर. ही घोषणा प्रत्येक मराठी भाषकासाठी अत्यंत महत्त्वाची अशा स्वरूपाची होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मला मिळणारा हा सन्मान, मला असं वाटतं की अभिजात मराठी भाषेसाठी जे जी मंडळी काम करतायत, भाषेसाठी जे नवं संशोधन करू पाहतायत, त्या सगळ्या ज्येष्ठ आणि युवा अभ्यासक जे आहेत त्यांचाही सन्मान आहे, त्यांचंही हे निमंत्रण आहे आणि मी त्यांचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतो आहे असं मला वाटतं आहे. धन्यवाद.